नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानवरील प्रश्न पाहणार आहोत. येणाऱ्या तुमच्या प्रत्येक परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, जागतिक पॅराॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर ही स्पर्धा जपानमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे दोन हजार चोवीसची. पुढचा प्रश्न पहा, दोन हजार चोवीसमध्ये इटलीत जी सेवन संघटनेची शिखर परिषद ही कितवी शिखर परिषद होती? तर ही पन्नासवी शिखर परिषद होती दोन हजार चोवीसची. आणि ही कुठे आयोजित करण्यात आलेली होती? तर इटलीमध्ये याचे आयोजन करण्यात आले होते जी सेवन शिखर परिषदेचे, लक्षात ठेवा. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे पंच्याहत्तरला झालेली आहे. नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. कुठे आहे हे राष्ट्रीय उद्यान? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नक्षलवादाचा उगम कोणत्या राज्यातून झाला? तर पश्चिम बंगाल या राज्यातून झालेला आहे नक्षलवादाचा उगम. भारतीय दंडसंहिता या कायद्याला कुठल्या नवीन कायद्याने बदलण्यात आले? तर कोणत्या कायद्याने बदलण्यात आलेले आहे भारतीय दंडसंहिता या कायद्याला? तर नवीन कायदा भारतीय न्यायसंहिता या कायद्याने बदलण्यात आलेले आहे. कोणत्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आले आहे? तर कोणत्या ठिकाणी आहे बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम? तर रूरकेला, ओडिसा राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय न्यायसंहिता कोणत्या तारखेपासून लागू झाला? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेला आहे भारतीय न्यायसंहिता. राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या खेळाडूच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय क्रीडा दिवस हा मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवशी साजरा करतात. तर कधी आहे मग त्यांचा जन्मदिवस? तर एकोणतीस ऑगस्ट या दिवशी असतो. तर एकोणतीस ऑगस्ट हा दिवस आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा करतो, लक्षात ठेवा. भारतीय क्रिकेट संघाचा नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर आपल्या भारतीय क्रिकेट संघाचा नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीर यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तेलंगणा सरकारने नक्षलवादाच्या बंदोबस्तासाठी कोणते दल स्थापन केले? तर तेलंगणा सरकारने नक्षलवादाच्या बंदोबस्तासाठी ग्रे हाऊंड दल स्थापन केले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, सेस्मोग्राफ हे यंत्र कशाची तीव्रता मोजण्यासाठी वापरतात? तर भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी सेस्मोग्राफ हे यंत्र वापरलं जातं.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी असतो? तर सतरा सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करतो. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला आहेत. इस्रोची स्थापना कधी झाली आहे? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली आहे इस्रोची स्थापना. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर आपण जे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो तर तो प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहिला पाहिजे, कारण परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो आणि त्या रिलेटेडच आपले व्हिडिओ असतात. तर तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर आपला प्रत्येक व्हिडिओ पाहत चला, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल परीक्षेमध्ये. चला पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या राज्याची विधानसभा निवडणूक ही लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोबत झाली आहे? तर सिक्कीम राज्याची झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पोलीस हुतात्मा दिवस कधी असतो? तर एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस हुतात्मा दिवस म्हणून साजरा करतात. पुढचा प्रश्न पहा, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? तर महाबळेश्वर हे आहे कृष्णा नदीचे उगमस्थान. कोयना जलाशयाचे नाव काय आहे? तर शिवसागर आहे कोयना जलाशयाचे नाव. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमेवर आहे? तर अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांच्या सीमेवर आहे कळसुबाई हे शिखर आणि हे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे, लक्षात ठेवा. याची उंची किती आहे? तर सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे. पुढचा प्रश्न पहा, मोक्का हा कायदा कशाविरुद्ध वापरतात? तर संघटित गुन्हेगारी याच्या विरुद्ध वापरला जातो मोक्का कायदा. कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कराड ते चिपळूण या दोन शहरांना जोडतो कुंभार्ली घाट. नेक्स्ट क्वेश्चन, कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना कधी झाली आहे? तर एकोणीसशे शहाण्णवला झालेली आहे कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना. महाराष्ट्रातील पहिला मेगा फूड पार्क कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आला? तर हा सातारा जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिला मेगा फूड पार्क. नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे नागझिरा अभयारण्य. सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला आहे? तर त्यांनी बारडोलीचा सत्याग्रह केला सरदार वल्लभभाई पटेल यांनी. शारदा कायदा हा कायदा कशाशी संबंधित आहे? तर हा कायदा बालविवाह याच्याशी संबंधित आहे शारदा कायदा. थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे थॉमस कप. अटल सेतू पुलाने कोणते दोन शहर जोडले गेले आहेत? तर मुंबई आणि नवी मुंबई हे दोन शहर जोडले गेले आहेत अटल सेतू या पुलाने. सध्या आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन आहेत आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल.
वैरागड किल्ला कोणत्या राजाने बांधला आहे? तर गौंड राजाने बांधलेला आहे वैरागड किल्ला. टिपागड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर कोरची या तालुक्यामध्ये आहे टिपागड हे ठिकाण. संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? तर लोकसभा आहे संसदेचे प्रथम सभागृह. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. तुमच्या परीक्षेसाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाची ही पी डी एफ असणार आहे. तुमची आपल्या महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा असो, सर्वांसाठीच हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, कारण परीक्षेमध्ये लेटेस्टचे प्रश्न जास्त विचारले जात आहेत. त्यासाठीच आपण त्यामध्ये संपूर्ण महत्त्वाचे टॉपिक आणि त्याचबरोबर सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. आणि त्याचबरोबर आत्ता झालेले पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर ज्यांना कोणाला हवे असतील तर ते घेऊ शकतात. सात जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण क्वेश्चन पेपर तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. त्यात मित्रांनो चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न असणार आहेत, वन लाईनर क्वेश्चन आन्सर. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल तर त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. जे कोणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची पी डी एफ असणार आहे अभ्यास करण्यासाठी, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत असतात, तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पहा. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणते आहे? तर राज्यसभा आहे. भारतरत्न मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली महिला कोण आहे? तर भारतरत्न मिळवणारी आपल्या महाराष्ट्रातील पहिली महिला आहे लता मंगेशकर या. नेक्स्ट क्वेश्चन पहा. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर पुणे या शहरामध्ये आहे. तुंगभद्रा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये आहे तुंगभद्रा प्रकल्प. पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या पर्वतावर आहेत? तर सातपुडा पर्वतावर आहेत. पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेची ठिकाणे सातपुडा पर्वतावर आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? तर महानदीवर आहे हिराकूड धरण आणि हे आहे ओडिसा राज्यामध्ये. पोलावरम प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये आणि कोणत्या नदीवरती आहे हा प्रकल्प? तर गोदावरी नदीवर आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? तर अमरावती आहे. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली आहे? तर गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे भारत सेवक समाजाची स्थापना. आणि कधी केली होती यांनी याची स्थापना? तर एकोणीसशे पाचला केली आहे, लक्षात ठेवा.
डेक्कन सभेची स्थापना कोणी केली आहे? तर न्यायमूर्ती रानडे यांनी केलेली आहे अठराशे पंच्याऐंशीला डेक्कन सभेची स्थापना. महात्मा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? तर त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिलेला आहे महात्मा फुले यांनी. ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर वि स खांडेकर आहेत ययाती या कादंबरीचे लेखक. अठराशे एकोणतीसमध्ये सतीच्या चालीला बंदी घालणारा कायदा कोणी संमत केला? तर विल्यम बेंटिक यांनी संमत केला आहे. भारताचा पहिला व्हॉइसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग हा होता आपल्या भारताचा पहिला व्हॉइसरॉय. नेक्स्ट क्वेश्चन पहा, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या यादीत समाविष्ट आहे? तर केंद्रसूचीमध्ये आहे. परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या केंद्रसूचीत आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वाचा समावेश करण्यात आला आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात आहे मार्गदर्शक तत्वांचा समावेश. लोणार तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे लोणार तलाव. रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर सुरेश भट यांचा हा काव्यसंग्रह रंग माझा वेगळा. रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झाली? तर अठराशे सत्त्याण्णवला झाली आहे रामकृष्ण मिशनची स्थापना. ध्वनीची तीव्रता कोणत्या एककात मोजली जाते? तर ध्वनीची तीव्रता ही डेसिबलमध्ये मोजतात. मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर करतात? तर त्यामध्ये सिल्वर नायट्रेटचा वापर केला जातो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? तर त्यांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केलेली आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न पहा, पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? तर सतराशे एकसष्टला झालेली आहे पानिपतची तिसरी लढाई. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेच्या वेळी भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? तर लॉर्ड डफरीन होते. आशिया खंडातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर माउंट एव्हरेस्ट हे शिखर आहे आशिया खंडातील सर्वोच्च शिखर. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर तापी नदी आहे आपल्या महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी. मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोठे आहे? तर नागपूरला आहे. गोंदिया जिल्ह्याला महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर गोंदिया जिल्ह्याला आपल्या महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर नागपूरला आहे.
महाराष्ट्रातला सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर गडचिरोली हा जिल्हा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातला सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता मग? तर लातूर आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय कधी स्थापन करण्यात आले? तर हे एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन करण्यात आलेले आहे. भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय हे एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झाले. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर गोदावरी खोरे आहे आपल्या महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे. भारतात व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात कधी करण्यात आली? तर एकोणीसशे त्र्याहत्तरला झाली आहे आपल्या भारतामध्ये व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर कोयना जलविद्युत प्रकल्प आहे आपल्या महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प. महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर सहा व्याघ्र प्रकल्प आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. कान्हा टायगर रिझर्व्ह भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर हे आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये. कोणत्या मृदेने भारतातील सर्वात जास्त प्रदेश व्यापला आहे? तर गाळाची मृदा या मृदेने आपल्या भारतातील सर्वात जास्त प्रदेश व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, हुबळी नदी ही कोणत्या नदीची वितरिका आहे? तर ही आहे गंगा नदीची वितरिका हुबळी नदी. महाराष्ट्रात पानशेत धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आणि कोणत्या नदीवर आहे पानशेत धरण? तर आंबी नदीवर आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, गुजरात राज्यातील प्रमुख बंदर कोणते आहे? तर कांडला बंदर आहे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर. महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.